गेल्या 60 वर्षांपासून इचलकरंजीतील इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये रेणुकानगर झोपडपट्टी आहे. 2007मध्ये शासनानं ही झोपडपट्टी अधिकृतरित्या घोषित केली. मात्र त्याच ठिकाणी झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन होऊ नये यासाठी न्यायालयीन लढा सुरू होता. अखेर न्यायालयानं झोपडपट्टीवासियांच्या बाजूनं निकाल देत आहे त्याच ठिकाणी घरकुल बांधण्यास मंजुरी दिली आहे.
इचलकरंजी शहर झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी शासनानं इचलकरंजी इंडस्ट्रीयल इस्टेटमधील रेणुकानगरसह अनेक झोपडपट्ट्या घोषित केल्या. त्यापैकी काही ठिकाणी झोपड्या हटवून घरकुलं बांधण्यात आली. मात्र 60 वर्षांपासून असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीच्या पुनर्वसनाला विरोध झाला आहे. त्याच ठिकाणी घरकुलं बांधली जावीत यासाठी झोपडपट्टी बचाव कृती समितीनं न्यायालयात धाव घेतली. 2017मध्ये उच्च न्यायालयानं झोपडपट्टीवासियांच्या बाजूनं निकाल दिला, पण विरोधात म्हाडा न्यायालयात याचिका दाखल झाली. त्यानंतर झोपडपट्टीवासियांनी नगरपालिकेनं केलेल्या ठरावासह सर्व पुरावे न्यायालयात सादर केले होते. अखेर न्यायालयानं रेणुकानगरमध्येच घरकुल बांधण्यास मंजुरी दिल्याचं रवी रजपुते यांनी सांगितलं. झोपडपट्टीवासियांच्या वतीनं प्रशांत कुलकर्णी, अक्षय शिंदे यांनी न्यायालयात बाजू मांडली. लवकरच झोपडपट्टीवासियांच्या घरकुल बांधणीचं काम सुरू होणार असल्याचं रजपुते यांनी सांगितलं. यावेळी बचाव कृती समितीचे सदा मलाबादे, झाकीर जमादार, नारायण येरगुंटला, आबा उबाळे, बसाप्पा फलबारे, पांडुरंग सैसूर, श्रीनिवास फुलपाटे, आप्पा कांबळे उपस्थित होते.